ढाक्याहून दुबईला जाणाऱ्या बांगलादेशच्या विमानात उंच आकाशात असताना तांत्रिक बिघाड झाल्यामुळे या विमानाचे बुधवारी मध्यरात्री 12 वाजतानंतर स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर Emergency Landing करण्यात आली होती. गेले 12 तास हे विमान प्रवासी नागपुरातील विमानतळावर टर्मिनलमध्ये खोळंबून असून संबंधित एअरलाइन्सकडून प्रवाशांची व्यवस्था करण्यात आली होती.
आज दुरुस्तीनंतर हे विमान रवाना होणार असल्याची माहिती विमानतळाचे वरिष्ठ निर्देशक आबिद रुही यांनी दिली होती. टर्मिनल बिल्डिंगजवळ उभे करण्यात आलेल्या या विमानात 400 प्रवासी असून बांगलादेश एअरलाइन्सचे कर्मचारी प्रवाशांच्या सेवेत होते. यापूर्वी 10 नोव्हेंबर 2024 रोजी विमानात बॉम्ब ठेवल्याच्या धमकीचा फोन मिळाल्याने नागपूरवरून कोलकाता जाणाऱ्या इंडिगो एअरलाइन्सचे विमानाचे तातडीने आपत्कालीन लँडिंग करण्यात आले होते. बॉम्बची धमकी मिळाल्यानंतर विमान रायपूर विमानतळावर उतरवण्यात आले असून याशिवाय 20 जून 2024 रोजी US बांगला एअरलाइन्सचा फ्लाईट क्रमांक BS 343 या विमानाचे इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे Emergency Landing करण्यात आले होते. प्रवासादरम्यान विमानाच्या इंजिनमध्ये बिघाड निर्माण झाल्याचे वैमानिकाच्या लक्षात आले. त्यानुसार विमानाच्या इमर्जन्सी लँडिंगसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळाशी संपर्क साधण्यात आला. विमानतळ प्रशासनाकडून हिरवा कंदील मिळताच विमानाचे सुरक्षितरित्या Emergency Landing झाले. यावेळी प्रवाशांना विमानतळावर 9 तास मुक्काम करावा लागला होता. दरम्यान 17 जानेवारी 2024 रोजी हवाई प्रवासादरम्यान एका प्रवाशाची तब्येत बिघडल्याने प्रवाशाची प्रकृती लक्षात घेत एअर अरेबियाच्या शारजहा जितगाव या विमानाचे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर Emergency Landing झाले होते. कोलकाताहून मुंबईला उपचारासाठी जात असताना विमान नागपूरच्या आकाशात असताना या प्रवाशाची तब्येत बिघडल्याने विमानिकांनी ATSशी संपर्क साधून तातडीने विमानतळावर उतरले. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.